संविधानावर होणारे हल्ले रोखण्यासाठी बहुजनांना काँग्रेसच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अनुसूचित जातीचे सचिव व कोल्हापूरचे प्रभारी रवींद्र घोलप यांनी लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलशी बोलताना सांगितले. कोल्हापूर काँग्रेस भवनमध्ये एका कार्यक्रमाप्रसंगी ते आले होते. यावेळी मागासवर्गीय सेलचे प्रदेश काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक वसंतराव चांदूरकर उपस्थित होते. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
जय भीम. मी प्राध्यापक वसंत चांदूरकर, कोल्हापूर जिल्ह्याचा नवनिर्वाचित मागासवर्गीय सेलचा काँग्रेस प्रदेश काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आता आपल्याशी संवाद साधू इच्छितो. या कोल्हापूर या पश्चिम भागामध्ये मागासवर्गीयांची संख्या बहुसंख्य आहे, परंतु ते विखुरलेली आहेत आणि त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना एकत्रित बांधून काँग्रेसच्या निशाणाखाली त्यांना एकत्र आणण्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावणार आहे आणि जिल्हाध्यक्ष माननीय बंटीसाहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी या पश्चिम भागातून काम करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
मी रवींद्र गोविंद कोलप, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचा सचिव म्हणून काम पाहतो आहे आणि सध्या मी कोल्हापूर जिल्ह्याचा सप्टेंबर 22पासून प्रभारी आहे आणि मागासवर्गीय युनिट जे आहे त्या युनिटच्या माध्यमातून सर्व बहुजन समाजांना एकत्र करून संविधान आणि त्याच्यावर होत असलेले हल्ले, त्यासोबतच जे घटनेने अधिकार दिलेले आहेत त्या घटनेच्या अधिकारासाठी ठामपणे उभे राहण्यासाठी एक चळवळ उभा करण्याचं काम अनुसूचित जाती विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यासोबत कोल्हापूर जिल्ह्यासाठी नवीन आम्ही प्राध्यापक वसंत चांदूरकर यांची नियुक्ती कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून केलेली आहे आणि या निवडीमध्ये माननीय बंटी पाटील साहेब यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यासोबत आम्ही आमची जी काही टीम आहे, महाराष्ट्रीय अनुसूचित जाती विभागाची जी टीम आहे त्या टीमचंही मी आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला संधी देऊन तळागाळातील लोकांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे.